नाशिक जिल्ह्यातील देवळाली कॅम्पचे रहिवासी आणि रिपब्लिकन पक्षाचे राज्य सचिव डॉक्टर संतोष चंद्रकांत कटारे यांनी आपली प्रतिभा व समर्पणाने समाजासमोर कलेचा आगळावेगळा नमुना सादर केला आहे. स्वतःच्या रक्ताचा वापर करून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, भगतसिंग, मदर तेरेसा, स्वामी विवेकानंद, गुरु येशू ख्रिस्त यांसारख्या 60 महापुरुषांचे तैलचित्र तयार केले आहे. याच साखळीत सलमान खान यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी स्वतःच्या रक्ताने सलमान खान यांचे चित्र साकारले. आगामी काळात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांचंही रक्ताने चित्र तयार करून त्यांना सन्मानपूर्वक भेट देण्याचा त्यांचा मानस आहे. डॉक्टर कटारे हे केवळ कलावंत नाहीत, तर समाजसेवक म्हणून परिचित आहेत. त्यांनी गोरगरिबांसाठी सामाजिक आणि आर्थिक मदतीचे अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यांनी कायद्याचे उच्च शिक्षण घेतले असून समाजातील अन्यायाविरोधात विविध आंदोलने करून न्याय मिळवून दिला आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी त्यांना रिपब्लिकन पक्षाच्या राज्यसचिवपदी नेमले आहे. डॉक्टर कटारे यांना त्यांच्या कलेसाठी अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. मुंबई वर्ल्ड ट्रेड सेंटरने त्यांना ग्रेट आर्टिस्ट पदवी दिली आहे, तर लंडनच्या संस्थेतून ब्लड आर्टिस्ट म्हणून डिग्री प्राप्त केली आहे. त्यांना दुबई आणि लंडनमधील आर्टिस्ट संघटनांकडून सन्मान मिळाला असून भारतातही त्यांना नेल्सन मंडेला आर्टिस्ट पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. शिवाय नाशिक जिल्ह्याने त्यांना शिवछत्रपती पुरस्कार देऊन त्यांच्या कलेचा आणि सामाजिक योगदानाचा गौरव केला. कलेच्या माध्यमातून प्रेरणादायी उदाहरण निर्माण करणाऱ्या डॉक्टर कटारे यांचा प्रवास नक्कीच समाजासाठी प्रेरणादायी ठरला आहे. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी उपसंपादक विलास टी भालेराव, भगूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.